विनोददादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण लवकरच तळेगावातील स्थानिक कलाकारांसाठी एक विशेष असं कार्यक्रमाचे आयोजन करतात. नक्की याबाबत आपण काय माहिती सांगाल?
सर्वतः प्रथम आपल्या सर्व प्रेक्षक मंडळींना, तळेगावातील नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जो प्रश्न केला त्याला उत्तर देतो. तळेगाव नगरी ही कलावंतांची भूमी आहे आणि या कलावंतांच्या भूमीमध्ये कलावंतांचाच सन्मान सोहळा अशी एक कल्पना माझ्या मनात बऱ्याच दिवस होती.
बरं.
याच कलावंतांच्या साथीनं आपण तीन हजार कलाकार घेऊन लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं नाव लावलं होतं. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला आहे. सर्वांना अभिमान वाटेल असं भारतातील एकमेव शिवशंभू महाराजांचं शिल्प आपल्या तळेगावात साकारलं गेलं आहे. या शिवशंभू तीर्थ मैदानावरच आपण हा कलावंतांचा सन्मान सोहळा घ्यायचं असं संतोष भाऊ दाभाडे यांनी सांगितलं.
बरं.
सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान असेल, शिवसह्याद्री महानाट्य असेल, सह्याद्री प्रतिष्ठान मावळ विभाग असेल, त्याचप्रमाणे वन्यजीव रक्षक मावळ ही संस्था असेल, या सर्व संस्थांनी एकवटून आम्ही दोन संकल्पना त्या ठिकाणी मांडल्या की शिवशंभू तीर्थ जे आहे त्या ठिकाणी मशाल महोत्सव आपण करूयात आणि तळेगावकर नागरिकांच्या समोर कलारूपी मानवंदना या ठिकाणी आपण करूयात. यामध्ये आपल्या तळेगावातील स्थानिक कलाकार ज्यांनी अनेक राज्य पुरस्कार जिंकलेले आहेत, अशा आपल्या लावणी सम्राज्ञी संगीताताई लाखे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम करत आहोत. त्यामध्ये आपल्या तळेगावातील कलाकार हे महाराष्ट्राची लोकधारामध्ये वासुदेव भूपाळी, वाघ्यामुरळी असेल, गवळण असेल, लावणी असेल, त्याचप्रमाणे व जागरण गोंधळ असेल, या सर्व लोककला घेऊन पुढं जात असताना शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित आपल्या तळेगावातील श्रीरंग कला निकेतनचे राजीवदादा कुमठेकर यांचा शिवगान हा कार्यक्रम आपण घेत आहोत. शिवाजी महाराजांचं चरित्र गायन हे चरित्र गायन जे आहे हे संगीतातून आपल्याला बघायला मिळणार आहे, नृत्य आविष्कारातून आणि नाट्य आविष्कारातून बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इंद्रायणी स्पोर्ट्स क्लब आहे आपल्याकडे, त्यांच्यामार्फत मल्लखांबांची प्रात्यक्षिकं केली जातात. त्यांचेही शिंदे सरांचे अनेक विद्यार्थी हे आज आपल्या तळेगावचं नाव उज्ज्वल करत आहेत. त्याचप्रमाणे ढोलेजिम ही लोक पावत चाललेली लोककला आहे, त्याचं देखील वादन आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याचप्रमाणे शाहीर बजरंग रणवे, शाहीर वैभवजी घरत यांचे देखील पोवाडे आपण घेणार आहोत. जे आज पोवाडे गाजतायत त्याच्यापैकी रायगडावर ज्यांनी हा कार्यक्रम गाजवला अशा सर्वांची उपस्थिती या ठिकाणी होणार आहे. आणि एक आगळा वेगळा सांस्कृतिक सोहळा आपल्या तळेगावकरांना अनुभवायला मिळणार आहे. याच्यात आपले मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचं देखील योगदान विशेष आहे.
बरं, आणि हा जो कार्यक्रम आहे त्याची वेळ किती असणार आणि तारीख थोडंसं परत थोडक्यात सांगावं.
हा शुक्रवारी चोवीस तारखेला आपण शिवशंभू तीर्थ मैदानावर म्हणजे आपल्या नूतन नगरपालिकेच्या समोरील मैदानावर प्रांगणावर हा कार्यक्रम करणार आहोत. चोवीस तारखेला शुक्रवारी ठीक सहा वाजता कार्यक्रम चालू होईल आणि साडेनऊ वाजता कार्यक्रमाची सांगता होईल. या ठिकाणी मी आपल्याला प्रामुख्याने सांगतो, प्रवेश हे पाच वाजल्यापासून चालू होतील. आपण सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावं, गर्दी करावी, कारण असा कार्यक्रम आपल्याला बघण्यासाठी आणि आम्ही सादर करण्यासाठी प्रचंड कलाकारांनी कष्ट घेतलेले आहेत. या कष्टांचं चीज करण्यासाठी आपला आशीर्वाद महत्त्वाचा आहे. आपली उपस्थिती हाच आम्हा कलावंतांना आशीर्वाद असणार आहे. सर्वांनी अवघे अवघे या, आपल्या कुटुंबासह या, मित्रपरिवारासह या, अवघे अवघे या.
धन्यवाद सर. विनयदादा, आण- आणखी एक प्रश्न आहे की तळेगाव हे ऐतिहासिक शहर आहे, परंतु मागील अ, कोणत्या काळामध्ये असे कोणते कार्यक्रम तळेगावमध्ये झाले होते का?
नक्की मी आपल्याला एक दाखला देऊ शकेल. हा जो आपण कार्यक्रम करतोय तो आपल्या मावळ मुळशी मतदारसंघाचे प्रथम आमदार वीरधवलराजे दाभाडे सरकार यांच्या कारकिर्दीमध्ये एक सांस्कृतिक महोत्सव झाला होता. हा सांस्कृतिक महोत्सव देखील त्यांच्याच कलारूपी स्मृती जपण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचं नाव देखील सर श्रीमंत सरसेनापती मावळ तालुक्याचे प्रथम आमदार कैलासवासी वीरधवलराजे दाभाडे सरकार सरसेनापती सांस्कृतिक महोत्सव असं या महोत्सवाचं नाव आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रयत्न आपल्या तळेगाव नगरीचे सुपुत्र पंडित सुरेशजी साकोळकर सर यांनी हा एक प्रयत्न केला होता. आम्ही जेव्हा त्यांना भेटलो त्यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं. त्यांनी एक कार्यक्रम मला साधारणतः पस्तीस वर्षापूर्वी तळेगाव नगरीत केला होता. त्यानंतर हा कार्यक्रम आज आपण सादर करण्याचा मानस आहे. तळेगाव नगरीचं एक मी विशेष कौतुक सांगेल की प्रत्येकजण कलाकारांचं कौतुक करण्यासाठी जे जे जमल ते ते करत असतो. हा प्रयत्न जो आहे हे फार काही मोठं नाही आहे, हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचं की तळेगावातील कलाकारांना रंगमंच मिळवून देणं एक छोटासा प्रयत्न आहे हा. पण हा आपल्यालाही आवाहन करतो की आपल्या तळेगावातील कलाकारांना नक्की रंगमंच मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा.
धन्यवाद सर.